पंढरपूर शहरात मागील 2 दिवसांपूर्वी एका कार्यक्रमात माढ्याचे आमदार अभिजित पाटील आणि मोहोळचे आमदार राजू खरे यांनी नगरपालिकेच्या अनुषंगानं सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्यावर जहरी टीका केली. यामध्ये त्यांनी बोलताना पंढरपूरची परळी होऊ देऊ नका, पंढरपूरचा आकाश शोधा असं वक्तव्य आमदार अभिजित पाटील यांनी केले होते. तसेच मोहोळचे आमदार राजू खरे यांनी देखील स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक यांना अनाजी पंत म्हणून हिनवण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर सोशल मीडियावर परिचारक समर्थक यांनी संताप व्यक्त केला. त्या पार्श्वभूमीवर आज पंढरपूर नगरपालिकेचे पक्षनेते गुरुदास अभ्यंकर, नगरसेवक विक्रम शिरसाट, नगरसेवक अमोल डोके, भाजपचे युवक शहर अध्यक्ष लाला पानकर, समाजसेवक भाऊ टमटम, समाजसेवक बंटी वाघ यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधून दोन्ही आमदारांच्या वक्तव्याचा निषेध व्यक्त केलाय. तर पाहुयात काय म्हणाले ते.
काल एका कार्यक्रमामध्ये आमदार अभिजित पाटील यांनी परिचारकांवर टीका केलेली, पंढरपूर शहर हे परळी होऊ देऊ नका, पंढरपूरचा आका शोधा असं वक्तव्य केलंय. तुम्ही एक परिचारक समर्थक आहात, काय सांगू शकाल?
काल एका कार्यक्रमामध्ये माढ्याचे आमदार असतील किंवा मोहोळचे आमदार असतील यांनी आमचे नेते आदरणीय परिचारक साहेबांवरती जी टीका केली, जे म्हणजे अनावधानाने आमदार झाल्यात त्यांनी ही टीका केली. ही टीकेचा आम्ही प्रथमतः भारतीय जनता पार्टी असेल तरी तसेच पंढरपूर शहर विकास आघाडी असेल व परिचारक गटाकडून या दोन्ही आमदारांचा मी जाहीर निषेध करतो. आणि असं वक्तव्य कोणाच्या तोंडात पंढरपूरचे परळी होईल हे होईल कोण वक्तव्य करतं ते आपण पंढरपूरच्या जनतेला पूर्ण माहीत आहे आणि त्यांनी असं टीका करणे हे चुकीचं आहे. आणि तसेच मोहोळचे आमदार यांनी देखील या विषयावरती टीका केलेली आहे. तरी या टीकेमध्ये आपल्या पूर्ण पंढरपूर शहराला माहिती आहे की गेल्या 40 ते 50 वर्षापासून कशा प्रकारचा विकास हे परिचारक साहेबांनी केलेला आहे. आणि परिचारक पंढरपूर शहरामध्ये फक्त आणि फक्त परिचारक पॅटर्न चालतो आहे, ते कशाच्या ह्याच्यावरती चालतो आहे पूर्ण पंढरपूर शहरातील नागरिकांना माहिती आहे. तरी ह्या अनावधानांनी जे दोन आमदार झालेले आहेत त्यांनी आमच्या नेत्यावरती अशा प्रकारची टीका करू नये. ह्याच्या पुढं जर अशी टीका केली तर जशास तसं आम्हाला उत्तर द्यावं लागेल.
पंढरपुरातील हुकुमशाही, मालकशाही, दडपशाही झुगारून काढण्यासाठी हा लढा आहे असं देखील बोललं जातं.
गेल्या 40 ते 50 वर्षापासून आपण परिचारक परिवाराचं काम या शहरामध्ये बघत आहे की कशा पद्धतीने काम ते करत आहे आणि कुणाची हुकुमशाही कुठपर्यंत जर हुकुमशाही असती तर या पंढरपूर जनतेने परिचारक साहेबांकडे या पंढरपूर शहराची सूत्रच दिली नसती. असे कोणत्या परिचारक साहेबांवरती टीका करायचं ना आपण कसं प्रकाश झोतात येईल ह्या फक्त ह्या विरोधक आमदारांचं काम चालू आहे.
सुद्धा एक बहुजन नेते आहात, परिचारक समर्थक आहात आणि असं बोललं जातंय की कुठेतरी आम्ही बहुजन असल्यामुळं आम्हाला आमदारकीच्या निवडणुकीमध्ये दाबलं गेलं, काय वाटतंय?
असं कुठंच जाणवलं नाही आजपर्यंत बरं का, कारण की परिचारकांच्या घरातला आज एकही व्यक्ती पंढरपूर नगरपालिकेत कधीच उभारलेला नाही. ह्या 10 ते 15 वर्षाच्या काळात आजपर्यंत परिचारक मालकांनी पूर्ण बहुजन समाजांच्या हातात पंढरपूरची सूत्र दिलेत आणि प्रत्येकांना अधिकार दिले, ज्या त्या भागातली कामं करा, कामं आणा. जर निधी कमी पडत असेल तर पंढरपूरसाठी निधी देण्याचं काम मी कधीही करतो. रात्री अपरात्री मला फोन करा, पंढरपूर शहराच्या सेवेसाठी मी हजर आहे. परंतु कुठलंही पद, कुठली अपेक्षा पंढरपूर शहराकडून त्यांनी ठेवली नाही. आजपर्यंत बहुजनातल्या माळी, कोळी, साळी, वडर, चांभार, महार, मांग सर्व 12 पगड जातींना त्यांनी पदं दिलेत आणि ती चांगली चांगली पदं जी कोण देऊ शकत नाही ती काम परिचारक मालकांनी केलं आहे. आणि राहता राहायला विषय जी कोण बोलत असेल की मालकशाही संपू, मालकशाहीच आजपर्यंत पंढरपुरात नाही. मालकांना आम्ही मोठ्या मनानं मालक म्हणतोय. आजपर्यंत कधीसुद्धा त्यांनी कुठल्याही जातीला, धर्माला कुठे थारा दिला नाही. सर्व समान जनता म्हणून प्रत्येक जनतेकडे त्यांनी बघितलं. आज पंढरपुरातले कुठलेही कार्यक्रम असो, सामाजिक असो, राजकीय असो, आजपर्यंत त्यांनी मोठ्या मनानं प्रत्येक कार्यक्रमाला हजेरी लावली आहे. प्रत्येक पंढरपूर शहरातले विकास कामं मन लावून केलेले आहेत. आज बघितलं तर पंढरपुरातल्या मोठमोठ्या पाण्याच्या टाक्या असतील, पाईपलाईन असेल, रस्ते असतील. आज आपण सर्वजण पंढरपुरात राहणारे व्यक्ती आहे. आज आपल्याला बघितलं तर 10 ते 15 वर्षाखाली, 20 वर्षाखाली पंढरपूर आणि आजचं पंढरपूर हा थोडा थोडा बदल होत जातो आहे आणि तो बदल परिचारक मालकांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व नगरसेवक करतोय. आणि मालकशाही म्हणणाऱ्यांना मी सांगू इच्छितो की पंढरपुरात मालकशाही नाही. आम्ही मनानं मोठेपणा दिलेला आहे मालकांना की आम्ही मालक म्हणतोय आणि त्यांनी वारंवार म्हणूनही आम्ही मालकशाही संपवणार, मालकशाही संपवणार. कारण की नगरपालिका आजपर्यंत जर बघितलं 10 ते 15 वर्षात बहुजनांच्याच ताब्यात आहे आणि बहुजनच नेतृत्व करतात नगरपालिकेत.
पंत परिचारक यांना देखील भाषणादरम्यान अनाजी पंत म्हणण्यात आलेलं आहे. तुम्ही त्यांच्यासोबत काम केलंय, काय सांगू शकाल?
आता टीका कोण करतं ह्याच्यावरती आपण ठरवलं पाहिजे की त्या टीकेला किती उत्तर द्यायचं किंवा जनतेनं सलग 25 वर्ष आदरणीय मोठे मालक असतील किंवा पांडुरंग परिवार असेल, परिचारक गट असेल, 25, 30, 40 वर्ष सलग या पंढरपूरच्या जनतेनं त्यांना नेतृत्व करण्याची संधी दिली. ह्याच्यामुळं कोण टीका काय करतं आणि पंढरपुरात एक पॅटर्न झालेला आहे या तालुक्यातला की ज्यावेळी आपण परिचारकांवर बोलू त्यावेळी आपल्याला ह्याच्यामध्ये कुठंतरी आपल्याला प्रसिद्धी मिळणार आहे. प्रसिद्धी झोतात येण्याचं एक माध्यम म्हणजे फक्त उठायचं आणि परिचारकांवर टीका करायची. ना आज तागायत ते कोणत्याही गोष्टीत परिचारकांची बरोबरी करू शकले ना विकासात करू शकले ना कोणत्याही चांगल्या एखाद्या कार्यात करू शकले. फक्त उठणे, टीका करणे, परिचारकांना वेडवाकडं बोलणे, परिचारक गटाला नावं ठेवणे, आज मी एक साधा प्रश्न विचारतो की आज तागायत जर पांडुरंग परिवाराचे किंवा परिचारक गटाचे नगराध्यक्षांचा सगळ्या कार्यकाल बघितला तर त्यात कुठं यांना एक अनाजी पंत किंवा जातीयवादपणा दिसला हे त्यांनी जाहीररित्या येऊन सांगावं. आज प्रत्येक समाजाला, प्रत्येक समाजातल्या समाज घटकाला या ठिकाणी न्याय देण्याची भूमिका जर कोणी घेतली असेल तर फक्त आणि फक्त पांडुरंग परिवार आणि परिचारक परिवाराने घेतलेली.
विकास कामाच्या जोरावर सुद्धा त्यांनी बोललेले आहेत. 35 वर्ष झालं त्यांच्याकडे सत्ता आहे, तर विकास म्हणावा तसा का झालेला नाही?
ह्या त्यांच्या प्रश्नाला उत्तर मी पहिल्यांदाच सांगितलं की आम्ही उत्तर देण्यापेक्षा जनता वारंवार परिचारकांना सत्ता देते, परिचारकांचेच उमेदवार निवडून देते, जनता त्यांना मतपेटीतनं उत्तर देते. त्यामुळं त्यांनी हे प्रश्न जनतेत प्रसिद्धीसाठी मिळवावेत ह्या इथपर्यंत मला मान्य आहे, पण जनता जर त्यांना मतपेटीतनं उत्तर देत असेल तर त्यांनी हे प्रश्न पुन्हा पुन्हा तेच प्रश्न, विकास विकास विकास, जनतेला कळतंय, जनता सुज्ञ आहे, कुणाला मतं द्यायची आणि कोणते उमेदवार निवडून द्यायचे.
विकास कामं करत असताना परिचारकांकडून दडपशाही केली जाते, खोटे गुन्हे दाखल केले जातात असं देखील बोललं जातं.
कोणता एक सिंगल गुन्हा दाखल झालेला दाखवावा की जो गुन्हा परिचारकांच्या सांगण्यावरनं दाखल झाला. एक गुन्हा त्यांना सांगता येणार नाही. फक्त पोकळ बोलणे, पोकळ आरोप करणे आणि प्रसिद्धी मिळवणे ह्याच्या पलीकडे विरोधकांकडे कोणतंही काम नाही.
मोहोळचे आमदार राजूभाऊ खरे, माढ्याचे आमदार आबा पाटील यांनी काल एका भाषणामध्ये असं वक्तव्य केलं की मालकशाही संपली पाहिजे. खरं तर मोहोळच्या जनतेने मायमावल्यांनी आणि माढ्याच्या जनतेने मायमावल्यांनी ह्यांना आमदार म्हणून निवडून दिलं आहे. खरं तर त्यातल्या जनतेच्या विकासावर ह्यांनी बोललं पाहिजे काल कार्यक्रमामध्ये. तर ह्यांनी संपवासंपीचं राजकारण किंवा मालकशाही संपली पाहिजे असं काल जे वक्तव्य केलं ह्याच्याबद्दल आम्ही पांडुरंग परिवार व भारतीय जनता पार्टी पहिल्यांदा निषेध करतो आणि नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषद आम्ही ह्याच्यामध्ये आम्ही दाखवून देईन की बाबा मालकशाही संपवू आम्ही असं म्हणून बोललेले आहेत. तर आम्ही पांडुरंग परिवाराच्या वतीने बोलतो की तुम्ही मैदानात उतरावा, त्यानंतर कोण संपेल ही जनता ठरवेल.